नेता आणि अभिनेता यात खरं तर एक पुसटशी रेषा असते. यात सरळमिसळ होते, नाही असं नाही, पण जेव्हा नेतेपणातही अभिनेत्याच्याच अभिनिवेशाने काम केलं जातं त्यावेळेला फटका बसून गेल्याशिवाय राहत नाही. हनुमान चालिसा प्रकरणामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेल्या navneet rana यांच्या बाबतीतही तेच झालं आणि त्याच्याचमुळे अमरावतीमध्ये त्यांचा पराभव झाला. नेमकं काय झालं अमरावतीमध्ये, कशामुळे हा पराभव स्वीकारावा लागला? विशेष म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच ही जागा भाजपाने लढायला घेतली होती, तरी देखील नमनालाच पराभव पत्करावा लागला. नेमकं काय झालं हेच जाणून घेणार आहोत आपण आजच्या या विदर्भ रिजनल डायरीमध्ये. नमस्कार, मी किरण अग्रवाल. मित्रांनो, अमरावती हा तसा पहिल्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे, गड राहिलेला आहे. देशाचे पहिले कृषी मंत्री म्हणून काम केलेले डॉक्टर पंजाबराव तथा भाऊसाहेब देशमुख यांनी दीर्घकाळ या अमरावती मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यानंतर कृष्णराव देशमुख, नानासाहेब बोंडे, विमलाबाई देशमुख असतील, उषाताई चौधरी असतील आणि त्यांच्यासोबतच राष्ट्रपती राहिलेल्या प्रतिभाताई पाटील असतील, यांनीही या जिल्ह्याचं नेतृत्व केलं. अगदी कम्युनिस्ट पार्टीचे सुदाम काका देशमुख आणि रिपब्लिकन पार्टीचे रासू गवई सुद्धा या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. आणि मग या अलीकडच्या काळामध्ये शिवसेनेचे अनंत गुढे आणि आनंदराव अडसूळ या दोन मान्यवरांनीही येथून प्रतिनिधित्व केले. अशी ही अमरावती मतदारसंघातून निवडून गेलेल्या मान्यवरांची एक मोठी यादी आपल्याला बघता येणारी आहे. याच मतदारसंघातून गेल्या वेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावरती अपक्ष उमेदवार असलेल्या navneet rana निवडून गेलेल्या होत्या. यंदा याच राणा यांना भाजपाच्या तिकिटावरती या मतदारसंघामध्ये सामोरं जावं लागलं आणि त्यामुळे त्यांच्या निमित्ताने पहिल्यांदाच या मतदारसंघामध्ये भाजपाच्या कमळाचं चिन्ह हे मतयंत्रावर आलेलं पाहायला मिळालं. खरं तर एका दृष्टीने बघायला गेलं तर या मतदारसंघात भाजपाने हाराकिरीच केलेली होती मित्रांनो. ती कशी? तर या लोकसभा मतदारसंघात असलेल्या सहाही विधानसभा मतदारसंघांपैकी एकाही ठिकाणी भाजपाचा आमदार नव्हता, तरीसुद्धा हा लोकसभेचा मतदारसंघ लढण्यासाठी भाजपाने स्वतःकडे घेतला. पंतप्रधान मोदी यांच्या गॅरंटीप्रमाणे येथल्या उमेदवार navneet rana यांच्या विजयाबद्दलची गॅरंटी पक्षाला होती आणि म्हणून हे सर्व केलं गेलं, परंतु तसं होऊ शकलं नाही. काँग्रेसचे बळवंत वानखेडे जे आहेत त्यांनी जवळजवळ अठरा हजारापेक्षा अधिक मतांनी राणा यांचा पराभव केला. सुमारे अठ्ठावीस वर्षानंतर या मतदारसंघात काँग्रेसचं कमबॅक झालं. खात्रीचा असलेला किंवा तोंडाशी आलेला विजय असा डोळ्यासमोरून का निघून गेला, तर त्याची अनेक कारणं आहेत मित्रांनो. एक, गेल्या वेळी या राणा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने अपक्ष लढलेल्या होत्या. त्यावेळेला त्यांच्या विजयासाठी खुद्द शरद पवार आणि अजित पवार यांनी खूप मेहनत घेतली होती. मतदारसंघामध्ये येऊन बैठका घेतल्या होत्या, चांगली वातावरण निर्मिती करून दिली होती. परंतु जेव्हा विजय मिळवला तेव्हा राणा या भाजपाच्या तंबूत गेल्या. त्याची म्हणून एक मोठी नाराजी या मतदारसंघामध्ये आणि या पक्षामध्ये होती. आपण जर बघितलं, यावेळच्या निवडणूक प्रचारामध्ये शरद पवार जेव्हा इथे प्रचाराला आले, त्यांनी सभा घेतली, त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं का मी अमरावतीकरांची माफी मागायला आलेलो आहे, जी चूक गेल्या वेळी मी केली ती यंदा दुरुस्त करा. पवार साहेबांचं हेच भावनिक आवाहन किंवा ही जी साध होती ती अनेक मतदारांच्या मनाला भिडून गेली आणि एकूणच राष्ट्रवादीतील ही नाराजी जी आहे ती राणा यांना पराभवापर्यंत घेऊन जाण्यास हातभार लावून गेली. दुसरी बाब म्हणजे राणांच्या उमेदवारीबद्दल स्थानिक पातळीवरील भाजपामध्येही फार काही अनुकूलता नव्हती, तरी देखील पक्षश्रेष्ठींनी त्यांची उमेदवारी दिली. झालं काय का, असं सर्व हे चालू असताना खुद्द राणा यांनी जे विधान केलं का माझे नेते हे फक्त मोदी आणि शहा आहेत, त्याच्यामुळेही ही स्थानिक पक्षाची नेते मंडळी दुखावली गेली. आणि असो, तसं जरी असलं तरी शेवटी भाजपा हा केडरबेस पक्ष आहे, पक्षाचा आदेश मानणारे इथले नेते कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे अंतिमतः भाजपाच्या स्थानिक नेत्याकर्त्यांनी अतिशय अंग झटकून राणा यांच्या विजयासाठी मेहनत घेतली. अर्थात तसं झालं नसतं तर राणांना जी पाच लाख मतं मिळालेली आहेत ती मिळाली नसती, परंतु त्याचा विचार केला जाताना दिसत नाहीये. गेल्या वेळेला राणा यांना ज्या वर्गाचा किंवा ज्या गटाचा किंवा ज्या समुदायाचा मोठा पाठिंबा मिळाला होता तो वर्ग यंदा काँग्रेसच्या वानखेडेंकडे गेला होता असं सांगितलं जात आहे. मग तसं जर झालं असेल तर राणा यांना यंदा जी पाच लाख मतं मिळालेली आहेत ती आली कुठून? पण त्याचा विचार न करता भाजपाकडूनच भाजपाच्या स्थानिक नेत्यांना कोर्टाच्या कचेरीत उभं केल्यासारखी वागणूक दिली जाते आहे आणि त्याच्याच परिणामी भाजपाचे स्थानिक शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष असलेले माजी राज्यमंत्री प्रवीण कुमार पोटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा हा प्रदेशाध्यक्षांकडे पाठवून दिलेला आहे. खरं तर हे व्हायला नको होतं.
कारण भाजपाच्या स्थानिक नेत्या कार्यकर्त्यांनी राणा यांच्या विजयासाठी खूप मेहनत केली, खूप धावपळ केली, हे लपून राहिलेलं नाही. आणि पाच लाख ही जी मतं मिळालेली आहे ते त्याचं परिमाण आहे का त्याच्यामुळेच तिथपर्यंत त्यांना मजल गाठता आली. तरी सुद्धा पक्षामध्ये अशा पद्धतीचं अविश्वासाचं, आरोपाचं वातावरण निर्माण व्हावं ही खरं तर शोचनीय किंवा चिंतेची बाब ठरायला हवी. तिसरी बाब म्हणजे मध्यंतरी राज्यामध्ये जे हनुमान चालिसाचं प्रकरण घडलं, या प्रकरणाच्या वेळी नेतेपणापेक्षा अभिनेतेपणा हा राणा यांच्याकडून अधिक केला गेला आणि त्याची म्हणून एक मोठी नाराजी उद्धव सेनेमध्ये आढळून आली. कारण खरं होतं, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांना टोकाला जाऊन टार्गेट केलं गेलं त्याची ती रिॲक्शन होती आणि त्या म्हणजे एकूणच राष्ट्रवादीची असलेली नाराजी, भाजपामध्ये सुरुवातीला असलेली नाराजी आणि त्यात भर पडलेली ही उद्धव सेनेची नाराजी, अशी ही साऱ्यांची नाराजी जुळून आलेली पाहायला मिळाली. चौथा एक मुद्दा सांगतो का जी एक राजकीय मॅच्युरिटी किंवा ज्याला आपण प्रगल्भता म्हणूया ती या राणांकडून कधी दाखवली गेल्याची दिसून आलं नाही आणि त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरती प्रहारचे नेते असलेले bachchu kadu देखील नाराज असलेले दिसून आले. महायुतीचे घटक असतानाही त्यांनी या अमरावती मतदारसंघामध्ये राणा यांना विरोधासाठी तिथे आपला उमेदवार दिला दिनेश बूब, आणि या उमेदवाराने तब्बल पंच्याऐंशी हजारापेक्षा अधिकची मतं घेतलेली आहे. त्याच्यामुळे अशी ही सर्व नाराजी ही राणा यांनी स्वतःहून ओढून घेतली असं म्हणावं लागेल आणि त्यांच्या पराभवाला जे कारण झालेलं आहे ती ही सर्वांची सामूहिक नाराजी. म्हणजे पक्षाचा, भाजपाचा म्हणून येथे काहीही दोष नाही, उमेदवाराबद्दलची व्यक्तिगत पातळीवर असलेली नाराजीच त्यांना नडली हे स्पष्टपणे सांगता यावं. भाजपाने राणांखेरीज दुसरा उमेदवार दिला असता किंवा bachchu kadu यांच्या प्रहारने आपला उमेदवार रिंगणात उतरवला नसता तर कदाचित या मतदारसंघातलं चित्र वेगळं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळालं असतं मित्रांनो. अर्थात ही झाली भाजपाच्या संदर्भाने किंवा भाजपाच्या बाजूची चर्चा. दुसऱ्या बाजूने जर विचार करायचा झाला तर काँग्रेसने यंदा अतिशय योग्य पद्धतीच्या उमेदवाराची निवड येथे केलेली होती आणि बळवंत वानखडे यांच्यासाठी तिथल्या स्थानिक नेत्या माजी मंत्री राहिलेल्या यशोमतीताई ठाकूर यांनी पूर्वीपासून पक्षाकडे आग्रह धरलेला होता. त्यांनी केवळ आग्रहच धरला नाही तर वानखेडे यांची उमेदवारी ही पक्षाकडून मिळवूनही आणली आणि त्यांच्या विजयामध्ये किंगमेकरची भूमिका निभावली.
हे कसं झालं तर काँग्रेसचे सर्व जे काही गटतट होते त्या सर्वांना एकत्र आणून प्रत्येकाला वानखेडे यांच्या विजयासाठी मेहनत करण्याची एक, ज्याला आपण म्हणूया, उर्मी चेतवली गेली. आपला विजय होईल हे पटवून दिलं गेलं आणि त्याच्यामुळे यच्च यावत संपूर्ण काँग्रेस ही अतिशय मेहनतीने वानखेडेंसाठी प्रचाराला लागली. आणि त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो का या लोकसभा मतदारसंघातील जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यातील एक मेळघाटचा आणि एक बडनेऱ्याचा, म्हणजे राणा यांचे पती ravi rana यांचा जो मतदारसंघ आहे, या दोन मतदारसंघांचा अपवाद वगळता उर्वरित चारही विधानसभा मतदारसंघांमध्ये वानखेडे यांना मताधिक्य लाभलं. याच्यातली गंमत अशी का ज्या bachchu kadu यांनी राणा यांच्या विरोधामध्ये आपल्या प्रहार पक्षाचा उमेदवार दिला, त्या bachchu kadu यांच्या अचलपूर मतदारसंघामध्ये देखील बळवंत वानखेडे यांना मताधिक्य लाभलं. तेथे जवळजवळ सहा साडेसहा हजाराची आघाडी वानखेडेंना लाभली आणि अमरावतीमध्ये तर तब्बल एक्केचाळीस हजारांचं मताधिक्य वानखेडेंना लाभलं. म्हणजे एकूणच जर विचार करायचा तर एकीकडे म्हणजे भाजपासाठी, राणा यांच्यासाठी नाराजीचा मुद्दा भोवला, सर्वांचीच सार्वत्रिक पातळीवरची नाराजी आणि खुद्द आपल्याही पक्षाबद्दलचा अविश्वास त्याकडे होता, आणि दुसरीकडे काँग्रेसमध्ये ज्या पद्धतीने यशोमतीताई ठाकूर यांनी यंत्रणा कामाला लावली, परस्परांना विश्वास दिला, एकमेकांच्या खांद्यावरती हात ठेवून लढ म्हणण्याची भूमिका घेतली गेली, अशा पद्धतीने ही अमरावतीची निवडणूक लढली गेली आणि त्याच्यामुळेच तेथे वानखेडे यांना विजयाला गवसणी घालता आली. आता भाजप या पराभवातून काही धडा घेतो की फक्त ब्लेम गेममध्ये अडकून पडतो, कारण ते सुरू झालंय मित्रांनो, आणि त्याच्यामुळेच पोटे यांनी आपल्या पक्ष पदाधिकारी पदाचा राजीनामा पाठवून दिलेला आहे. तेव्हा हे सर्व पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण तोपर्यंत बघत राहूया लोकमत डिजिटल चॅनल.